नमस्कार, आज मी तुम्हाला कारल्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अजिबात हे कारलं कडू लागत नाही, त्याकरता मी ज्याप्रमाणे करते त्याप्रमाणे तुम्ही करून बघा, म्हणजे तुम्हाला आवडेल ते. इथं कारले या पद्धतीने मी कट करून घेतले. त्याकरता इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, खोबरं, शेंगदाणे आणि लसूण घेतला आहे. हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. कढईत तेल टाकून घेतलं आहे, त्यात मोहरी टाकून घेते, जिरे आणि त्यानंतर हा कांदा टाकून घेते. इथे कांदा परतून झाला आहे. यात आता मी लाल मिरची पावडर टाकून घेते, हळद, हिंग, धना पावडर आणि हा गरम मसाला टाकणार आहे. तुम्ही हे तुमच्या टेस्टनुसार मसाले कमी जास्त करू शकता. हे मसाले शिजण्याकरता थोडंसं पाणी घालून घेते. आता मी यात हे कारले घालून घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे कारले शिजण्याकरता पाणी. भाजी शिजत आली आहे. इथं मी यात घालण्याकरता कोकमचं आगळ घेतलं आहे, ते घालून घेणार आहे. याच्यामुळेच मग हे कारलं कडू लागत नाही. हे टाकून घेते. यात तुम्ही आमसूलही घालू शकता, चिंचही घालू शकता. आणि त्यानंतर इथे मी हा गूळ घालून घेणार आहे. यामध्ये गूळ आमसूल घालून घेतलं आहे, कोकमचं आगळ. आता यात मी इथे जे वाटण केलं आहे खोबरं, लसूण आणि शेंगदाण्याचं ते घालून घेते. ही भाजी खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही भाजी अशीच ठेवायची आहे, थोडासा रस्सा असलेली टेस्टी लागते अशीच. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.